भारत माता की भारत माता की छत्रपति शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आजच्या डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा अर्ज दाखल करण्याकरता विशेष रूपाने या ठिकाणी उपस्थित झालेले महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि धडाडीचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी आपल्या सर्वांचे लाडके आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी मंचावर उपस्थित माननीय रामभाऊ शिंदेजी संग्राम जगतापजी मोनिकाताई राजळे ज्येष्ठ नेते पवनरावजी पाचपुते आमचे शिवाजीरावजी करडिले अरुण काका जगता त्याचप्रमाणे मंचावरील सर्व मान्यवर भुलेजी कदमजी आगरकरजी भावसिंगजी नागवडे ताई त्याचप्रमाणे डफाळ अरुण मुंडेजी वाकळेजी भैया गंधेजी बेरळजी लोढाजी शिंदेजी सातपुतेजी जाधवजी पारस्करजी नाहाटाजी पानसरेजी पारखीजी मुथाजी गायकवाडजी कोणाचं नाव सुटलं असेल तर क्षमा मागतो चूक माझी नाही नाव लिहिणाऱ्यांची चूक आहे आणि या ठिकाणी मंचावर उपस्थित महायुतीचे सर्व नेते आणि उपस्थित हा आमचे मंत्री महोदय दीपक केसरकरांचंच नाव मी विसरलो आणि प्रवीण दरेकरांचं विसरलो माफ करा दोघे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी फॉर्म भरण्याकरता उपस्थित झालेले या अहिल्यानगर संघातील जाणीवपूर्वक म्हणतो अहिल्या नगर कारण तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि सुजय विखे खासदार झाले की हे अहिल्यानगरच होणार आहे आमच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे आता दिल्लीचा निर्णय बाकी आहे तो एकदा तुम्ही गाडी दिल्लीला रवाना केली की अहिल्या नगरच होणार आहे त्यामुळे अहिल्या मध्ये या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे आज आपण सगळे अर्ज दाखल करण्याकरता आलो माननीय मोदीजींच्या नेतृत्वात या, या भारतामध्ये तिसऱ्यांदा सरकार स्थापन करून भारताचं नेतृत्व हे मोदीजींच्या हातात देण्याकरता आपण एकत्रित आलो बंधू भगिनीनो ही निवडणूक ही महानगरपालिकेची निवडणूक नाही जिल्हा परिषदेची ग्रामपंचायतची निवडणूक नाही ही विधानसभेची निवडणूक देखील नाही ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे देशाला पाच वर्षाकरता कोणाच्या हातात द्यायचं याची निवडणूक आहे मी तुम्हाला विचारतो कोणाच्या हाती देश द्यायचा सांगा कोणाच्या हाती द्यायचा सा। तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा तुम्ही सांगा सा। कोणाच्या हाती द्यायचा तो जर द्यायचा असेल तो जर मोदीजींच्या हाती देश द्यायचा असेल तर मत कोणामध्ये द्यावे लागेल yes, सुजय विखेंच्या कमळाची बटन दाबली की मत कोणाला मिळेल yes, जे जे मोदीजींना या ठिकाणी प्रधानमंत्री म्हणून पाहू इच्छितात त्या प्रत्येकाने सुजय दादाची बटन दाबली की वोट हेच मोदीजींना मिळणार आहे आणि मोदीजींना निवडून देण्याची संधी आपल्याला मिळाली आहे बंद भगिनी आज आपण मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती म्हणजे काय आहे ही विकासाची गाडी आहे विकासाची गाडी आपल्या विकासाच्या गाडीला मोदीजींचं इंजिन आहे पॉवरफुल इंजिन आहे पॉवरफुल आणि त्याला शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असतील वेगवेगळे आपले घटक पक्ष असतील मनसे असेल रिपाई असेल आपल्या सगळ्या घटक पक्षांची त्याला एक बोगी लागलेली आहे आणि आपल्या ट्रेनमध्ये आपल्या विकासाच्या गाडीमध्ये तीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक भटके विमुक्त सगळ्यांना बसायची जागा आहे मोदीजींच्या गाडीत सगळ्यांना बसून विकासाकडे न्हायचं आहे सबका साथ सबका विकास हा आपला मंत्र आहे मोदीजींच्या गाडीला सुजे विखेची बोगी लागली की अहमदनगरचे सगळे लोक त्या गाडीत बसतील आणि मग गाडी अतिशय वेगाने पुढे जाईल आपली गाडी मोदीजींच्या इंजिनची गाडी आहे आणि दुसरी गाडी कुठली आहे राहुल गांधीची गाडी आहे त्या गाडीला राहुल गांधीचं इंजिन आहे पण राहुल गांधीला कोणी इंजिन समजायला तयार नाही त्यांच्याकडे राहुल गांधी म्हणतात मी आहे शरद पवार साहेब म्हणतात मी आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी आहे ममता बॅनर्जी म्हणते मी आहे लालू प्रसाद म्हणतात मी आहे मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी आहे स्टॅलिन म्हणतो मी आहे तिथे फक्त आहे तिथे टप्पे नाहीच आहे मला सांगा मध्ये बसायला किती लोकांना जागा असते फक्त ड्रायव्हर सामान्य माणूस बसू शकतो का आता सोनियाजीच्या मध्ये राहुल गांधी बसतील उद्धव ठाकरेंच्या मध्ये आदित्य ठाकरे बसतील आणि शरद पवार साहेबांच्या मध्ये फक्त सुप्रिया करता जागा आहे बंधू नो तुमच्याकरता तिथे जागा नाही आहे करता जागा फक्त मोदीजींच्या विकासाच्या गाडीमध्ये आहे मोदीजींच्या गाडी प्रत्येकाकरता जागा आहे कारण या ठिकाणी खऱ्या अर्थानं जनसामान्यांचा विकास करण्याकरता ही गाडी पुढे चालली आहे आणि म्हणून आज आपण पाहतोय मोदीजींनी वीस कोटी लोक जे कच्च्या घरात राहायचे त्यांना पक्क घर दिलं पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरात शौचालय नव्हतं त्यांना शौचालय दिलं पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरात गॅस नव्हता त्यांच्या घरी गॅस पोचवला साठ कोटी लोक ज्यांच्या घरी पिण्याचं पाणी नव्हतं आमच्या माता भगिनी हंडा घेऊन तेरीवर जायच्या नदीवर जायच्या त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी पोचवलं पंचावन्न कोटी लोक यांना आयुष्यमान भारताच्या माध्यमातनं त्या ठिकाणी पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत पंचा लाखा दिला पंचावन्न कोटी आमची तरुणाई यांना मुद्राच्या माध्यमातन दहा लाखापर्यंतच लोन बिना तारण आणि बिना गॅरंटीचं दिलं आणि याच्यामध्ये एकतीस कोटी महिला आहेत की ज्यांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम माननीय मोदीजींनी केलं आणि आता मोदीजींनी सांगितलं पुन्हा निवडून आल्यानंतर दहा लाख नाही वीस लाखापर्यंतच लोन बिना तारण आणि बिना गॅरंटीच देण्यात येणार म्हणजे आमच्या तरुणाईला मोठं करण्याचं काम मोदीजी करतायत आज आपण पाहू शकतो ज्या प्रकारे सामान्यांच्या जीवनामध्ये परिणाम होतो आहे आज मोठ्या प्रमाणात सिंचनाची कामं चालली आहेत केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून इतका मोठा निधी आपण देतो आहे जे पन्नास पन्नास वर्ष झालं नाही ते प्रकल्प आज आपण पूर्ण करतो आहे आणि खऱ्या अर्थानं तो नगर जिल्हा असो की महाराष्ट्र असो आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात तो सुजलाम सुफलाम करण्याचं चा काम चाललं आहे बंध भगिनी मुख्यमंत्री असतील मी असेन अजितदादा असतील या ठिकाणी विखे पाटील साहेब असतील आम्ही चोवीस तास केवळ तुमच्या करता काम करतो आणि मला विश्वास आहे मोदीजींनी तर सांगितलं पिछले पाच दस साल ये तो केवळ ट्रेलर था असली पिक्चर अभि बाकी है पुढच्या पाच वर्षामध्ये एक बलशाली भारत सामान्य माणसाचे स्वप्न पूर्ण करणारा भारत सामान्य माणसाला अधिकार देणारा भारत सामान्य माणसाला पंख देणारा भारत हा मोदीजी निर्माण करतात आणि त्यांच्या पाठीशी तेवढ्याच ताकदीनं महाराष्ट्र उभा आहे आणि भारता भारत हो या भारतामध्ये महाराष्ट्र मजबूत झाला तरच भारत मजबूत होतो आणि म्हणून मोदीजींना ताकद देण्याकरता या महाराष्ट्राला मोदीजींच्या मागे आपल्याला उभं करायचं आहे आणि ज्यावेळी चारशो पारचा नारा लागेल आणि चारशे खासदार उभे असतील त्यावेळी नगरचे खासदार सुजय विखे देखील हात वर करून उभे असतील हा मला विश्वास आहे एक तरुण तळपदार अशा प्रकारचे खासदार म्हणून सुजय विखेंना आशीर्वाद द्या तेवढीच तुम्हाला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र